नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी आदिनाथ पाटील तर सचिवपदी शशील फुलारी यांची सर्वानुमते निवड. अहमदपूर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असलेल्या शिवजयंती महोत्सव समितीच्या यावर्षीसाठीच्या अध्यक्षपदी आदिनाथ पाटील यांची तर सचिवपदी शशील फुलारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शासकीय विश्रामगृह येथे घेण्यात आलेल्या शिवजयंती महोत्सव समितीच्या पूर्व आढावा बैठकीत सर्वानुमते ही निवड करण्यात आली आहे. यावेळी निवडण्यात आलेली कार्यकारिणी अशी: अध्यक्ष आदिनाथ पाटील, सचिव शशील फुलारी, उपाध्यक्ष अजित पाटील, ओम पाटील, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट किशोर कोरे, तबरेज सय्यद, कोषाध्यक्ष रितेश कदम, सुदर्शन पाटील, सहसचिव अजय उरमुंगे, मोहित बारे, प्रसिद्धी प्रमुख संग्राम पवार, नियोजन समिती प्रमुख गणेश हलसे, नागेश लांजे, सजावट प्रमुख अनिकेत काशीकर, तुकाराम लोकरे, मिरवणूक प्रमुख सुनील हलसे, आकाश माने पाटील, नामदेव शेळके, संगम पाटील, अक्षय माने पाटील आदीची निवड करण्यात आली आहे. यावेळी या बैठकीसाठी ज्येष्ठ सल्लागार, शिवछत्रपती पुरस्कार, क्रीडा पुरस्कार विजेते प्राध्यापक दत्ता गलाले, दिलीप जाधव, प्राध्यापक विनोद माने, प्राध्यापक रोहिदास कदम, देवानंद मुळे, सतीश नवटक्के, शिवाजी पाटील, माणिक कदम, ॲडव्होकेट किरण जाधव, आकाश पाटील, भास्कर जाधव, विशाल जाधव, परमेश्वर सूर्यवंशी, शिवराज चौथुबे, राम पाटील, तानाजी मोरे, गजानन मेकले आदी मान्यवर उपस्थित होते. नवनिर्वाचित सदस्यांचा आशा हॉटेल येथे सत्कार करण्यात आला. यावर्षीची शिवजयंती भव्य दिव्य विविध कार्यक्रमाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरी करणार असल्याची माहिती नूतन अध्यक्ष आदिनाथ पाटील व सचिव शशील फुलारी यांनी दिली आहे.